नमस्कार मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक असे कोणास म्हटले जाते? पर्याय A Lord Dalhousie, B Lord Ripon, C Lord Lytton आणि डी लॉर्ड कर्झन. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय बी लॉर्ड रिपन. पुढील प्रश्न पाहूया. ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? पर्याय ए ग्रामसेवक, बी तलाठी, सी सरपंच आणि डी कोतवाल. तुमची उत्तरे लगेच कमेंट करा. तर याचे उत्तर आहे पर्याय ए ग्रामसेवक. पुढील प्रश्न पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ कोठे आहे? पर्याय A Mumbai, B Pune, C Nashik आणि डी नागपूर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी नागपूर. पुढील प्रश्न आहे, मानवाच्या पाठीच्या कण्यात किती मणके असतात? पर्याय ए सत्तावीस, बी अठ्ठावीस, सी एकतीस आणि डी तेहतीस. तर याचे उत्तर आहे पर्याय डी तेहतीस. हा आहे पुढील प्रश्न, भारताच्या कोणत्या राज्यात रेल्वे मार्ग नाही? पर्याय A Himachal Pradesh, B Goa, C Nagaland आणि डी सिक्कीम. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी सिक्कीम. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.